नांदेड शहरातील विणकर कॉलनी संत ज्ञानेश्वर मंदिर येथे श्री मार्कंडेय जन्मोत्सव समितीच्या वतीने संक्रांतीनिमित्त पद्मशाली समाजातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. 12 फेब्रुवारी रोजी नांदेड शहरात महर्षी मार्कंडेय यांच्या जन्मोत्सव निमित्त भव्य शोभायात्रा निघणार आहे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त महिला या शोभायात्रेत सहभागी व्हाव्या यासाठी या हळदी कुंकू समारंभात आवाहन करण्यात आले. तसेच समाजातील जास्तीत जास्त महिला एकत्रित येऊन 12 तारखेला आयोजित केलेल्या या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन शोभायात्रेची शोभा वाढवावी असेही आवाहन यावेळी केले. संक्रांतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी अनेक महिलांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
आज संक्रांतीनिमित्त महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समिती तर्फे जो आज महिला एकत्रीकरणाचा जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे विणकर कॉलनी चौफाळा येथे, खरंच तो आज कार्यक्रम जो केलेला आहे तो संक्रांतीनिमित्त खरंच तिळगुळाचा गोडवा आमचा अजून वाढलेला आहे. आज आम्ही सगळ्या पद्मशाली महिला समाजात एकत्र आलेले आहे आणि 12 मेला आमचा जो महर्षीचा कार्यक्रम आहे तो आम्ही साजरा करणार आहोत. त्या निमित्ताने आज आम्ही सगळ्या महिला एकत्रीकरणात आलेल्या आहे आणि आज तो तिळगुळाचा गोडा आमचा अजून वाढलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आज सगळ्या महिला आम्ही जिथे आज एकत्रित झालेलो आहे. आणि आज जो महिलांसाठी जो कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे हळदी कुंकांचा, आज पूर्ण आमच्या समाजातील जेवढ्या म्हणजे प्रत्येक एरियामध्ये ज्या महिला राहतात त्या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. त्यानिमित्ताने आज आम्ही इथे सगळ्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि गणेश भाऊंचं आम्ही कौतुक करतो की त्यांनी आज महिलांच्या एकत्रीकरणासाठी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते.
जय मार्कंडे. आज मार्कंडे जन्मोत्सव समितीद्वारे आज घेण्यात येत असलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नांदेड भरातून कानाकोपऱ्यातून महिला भगिनी या संत ज्ञानेश्वर मंदिरामध्ये उपस्थित राहून एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहेत आणि भरपूर प्रमाणात महिला आल्यामुळे आज मी त्यांचा आभार व्यक्त करते. आणि येत्या 12 तारखेच्या 12 फेब्रुवारी मार्कंडेय जन्मोत्सव समितीद्वारे एक शोभायात्रा मार्कंडेय जन्माच्या निमित्ताने शोभायात्रा निघणार आहे. मी सर्व पद्मशाली महिलांना, नांदेडच्या महिलांना आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मार्कंडेय जन्म समितीने घेतलेला ह्या उपक्रम आपण यशस्वीरित्या पार पाडू हे मी सांगू इच्छिते. जय मार्कंडेय.
जय श्रीराम, जय मार्कंडे. 12 फेब्रुवारी 2024 महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समिती तर्फे महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे आणि त्यानिमित्त भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. श्री मार्कंडेय मंदिर चोफाळा ते मार्कंडेय मंदिर गंगाचाळ या मार्गाने ही शोभायात्रा निघणार आहे. त्यामध्ये आपलं रथ, भजनी मंडळ, एकाच वेशभूषेमध्ये महिला असणार आहेत. त्याच्यामध्ये मार्कंडेय झाकी असणार आहे, विणकर झाकी असणार आहे, ढोलपथक असणार आहे, ओपन टॉप जिप्सी ज्यामध्ये मार्कंडेय भगवानची प्रतिमा आणि समोर सहा घोडे असणार आहेत. असं भव्य दिव्य स्वरूप या शोभायात्रेचं असणार आहे आणि यामध्ये आज या सर्व महिलांचा सहभाग राहावा यासाठी आज मार्कंडेय जन्मोत्सव समितीतर्फे श्री संत ज्ञानेश्वर मंदिर विणकर कॉलनी येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि 400 ते 500 महिलांचा यामध्ये सहभाग झालेला आहे. आणि महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समितीतर्फे हे सर्व यामध्ये वाहनाची व्यवस्था आणि सर्व व्यवस्था करून या महिलांना या शोभायात्रेमध्ये सहभागी होण्याचा आव्हान या समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. जय श्रीराम, जय मार्कंडेय.